नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, तुमच्या माझ्या अर्थात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या Marathwada Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्या मराठवाडा किचनमध्ये आपण सोडा, इनो, बेकिंग पावडर काहीही न वापरता कुरकुरीत आणि खुसखुशीत खमंग अशी पालकाची भजी बनवलेली आहे. ही भजी अतिशय सोपी आहे. पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा अगदी परफेक्ट अशी बनवाल. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. तर चला मग वेळ न घालवता आता आपण रेसिपीलाच सुरुवात करूया. पालकाची भजी बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर इथं आपल्याला पालक घ्यायचा आहे. तर आता पालक निवडताना काय करायचा, तो देठासहितच आपल्याला घ्यायचा आहे. त्यामुळं भजी अतिशय चांगली दिसण्यासाठी तर चांगली बनतेच, पण खाण्यासाठी सुद्धा कुरकुरीत अशी तयार होते. त्यामुळे इथं बघा मी देठासहितच पानं घेतलेली आहे. तर आपल्याला आता एक दोन पाण्यानं स्वच्छ ही पालकाची पानं धुवून घ्यायची आहेत. तर पालकाची भजी बनवत असताना पालकाची पानं ही थोडीशी मोठ्या पीसेसमध्ये निवडायची, त्यामुळं भजी आपल्याला बनवताना सोयीस्कर पडते. तर इथं आता मी एक दोन पाण्यानं यामध्ये मीठ टाकून व्यवस्थित धुवून घेत आहे. त्यावरती जी घाण असते ती पूर्ण बाजूला निघते आणि व्यवस्थित पाणी निथळण्यासाठी सुती कपड्यावर म्हणा किंवा मग तुम्ही चाळणीमध्ये सुद्धा ठेवू शकता. चाळणीमधलं सुद्धा पाणी व्यवस्थित नितळलं जातं. तर आता आपल्याला यासाठी बॅटर बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी एका वाटीनं besan पीठ एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे आणि त्याच वाटीनं अर्धी वाटी तांदळाची पिठी वापरलेली आहे. तांदळाची पिठी वापरल्यामुळे भजी अतिशय कुरकुरीत खुसखुशीत बनतात. त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकलेली आहे, पाव चमचा हळद टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. लाल तिखट टाकल्यामुळे काय होतं, भजीला अतिशय मस्त असा कलर येतो. एक चमचा ओवा पावडर आणि एक चमचा जिरं पावडर यामध्ये टाकून घेतलेली आहे. जिरं पावडर आणि ओवा पावडर यामध्ये टाकल्यामुळे काय होतं, बारीक करून भजी खाण्यासाठी अतिशय खमंग अशी लागतात. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं करत पाणी टाकून व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं छान व्यवस्थित हे पीठ फेटळून घ्याल तितकी भजी तुमची कुरकुरीत खुसखुशीत अगदी हलकी अशी बनेल. तांदळाची पिठी यामध्ये वापरल्यामुळं काय होतं, आपल्याला सोडा किंवा मग बेकिंग पावडर, गरम करून तेल अजिबात यामध्ये काहीही टाकण्याची आवश्यकता भासत नाही. तरीसुद्धा कुरकुरीत खुसखुशीत म्हणजे अजिबात ऑइलीसुद्धा ही भजी बनत नाही. आता पीठ फेटत असताना एका डायरेक्शनमध्ये आपल्याला व्यवस्थित एक पाच ते दहा मिनिट पीठ फेटळून व्यवस्थित घ्यायचं आहे. पीठ फेटळत असताना अजिबात घाई नको. तुम्ही जितकं व्यवस्थित पीठ फेटळून घ्याल तितकी तुमची छान अशी व्यवस्थित भजी मस्त खमंग अशी बनेल. आता पीठ आपलं व्यवस्थित फेटळून झालेलं आहे. एक दहा मिनिट आपण सेट होण्यासाठी ठेवणार आहोत आणि दहा मिनिटांनंतर पाहणार आहोत. तोपर्यंत इथं मी कढईसुद्धा ठेवलेली आहे भजी तळण्यासाठी. तर आता आपल्याला यामध्ये भरपूर असं तेल टाकून घ्यायचं आहे. मंद आचेवर आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहे. आता पीठसुद्धा आपलं व्यवस्थित सेट झालेलं आहे. आता या पद्धतीनं यामध्ये पानं आपल्याला बुडून घ्यायचे आहे. तर बघा, मी सुरुवातीला सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं मैत्रिणींको, देठासहितच आपल्याला इथं पानं घ्यायचे आहेत. त्यामुळं काय होतं, आपल्याला पिठामध्ये बुडवताना सोयीचं ठरतं. तर आता इथं मी तेलात सोडून घेतलेली आहे. आता कुठलीही भजी किंवा कुठलाही पदार्थ तेलात तळत असताना सुरुवातीला काय करायचं, थोड्याच प्रमाणात म्हणजे त्यामध्ये टाकून पाहायचं तेल तापलेलं आहे किंवा गरम. मी एकच भजी इथं सोडून बघितलेली आहे, तर व्यवस्थित आपलं तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता ही भजी तळत असताना गॅस आपल्याला अगदी मंद आचेवर ठेवायचा आहे. त्यामुळं आतली जी पालकाची पानं असतात ती सुद्धा कुरकुरीत तळली जातात आणि वरून जे आवरण असतं ते सुद्धा कुरकुरीत तळलं जातं. आता बघा, इथं आपली भजी तळून तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने आपल्याला दुसरीसुद्धा बॅच अशीच तळून घ्यायची आहे. तर तुम्ही जर मैत्रिणींनो पालकाची भजी या अगोदर कधी बनवली नसेल तर नक्की तुम्ही मराठवाडा किचनच्या पद्धतीनं ट्राय करून बघा. अतिशय खाण्यासाठी कुरकुरीत खुसखुशीत होते आणि पहिल्याच प्रयत्नात तुम्ही सुद्धा मराठवाडा किचनच्या पद्धतीने अगदी परफेक्ट अशी भजी बनवू शकाल. ही रेसिपी खूप सोपी आहे, म्हणजे तुम्ही नवीन जर असाल तर तुम्हाला सुद्धा अगदी परफेक्ट अशी बनवता येईल. मैत्रिणींनो, तुम्ही आणखीन आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. म्हणजे काय होईल, जे आपल्या मराठवाडा किचनमध्ये जे रोज नवीन नवीन आणि पारंपरिक रेसिपीज बनतात त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्हीसुद्धा त्या रेसिपीज घरी बनवून त्याचा आस्वाद घेऊ शकताय. तर इथं आपली भजी तळून तयार झालेली आहे. आता मी एका डिशमध्ये काढून घेतलेली आहे. आता पाहिल्यानंतर तुमच्या लक्षातच आलं असेल की किती कुरकुरीत झालेली आहे, अजिबात तेलसुद्धा याला पकडलेलं नाही. आणि भजी म्हणलं की त्याबरोबर ती मिरची तर असायलाच हवी, मिरचीशिवाय भज्याची चवही नाही. तर इथं आता मिरचीसुद्धा आपण तळून घेतलेली आहे. कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी भजी आपल्या मराठवाडा किचनमध्ये आज बनलेली आहे. तर तुम्हीसुद्धा बनवा आणि तुम्ही बनवल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुमचीसुद्धा भजी मराठवाडा किचनच्या पद्धतीने कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेली आहे का. तर कशी वाटली मैत्रिणींनो तुम्हाला ही पालकाच्या भजीची रेसिपी ते मला नक्की सांगा. चला मग भेटू अशीच काहीतरी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.